ठाण्यातील गोविंदा पथकांनी अद्यापही इन्शुरन्स देण्यात आले नाही, गोविंदा पथकांमध्ये संभ्रम. ठाण्यातील गोविंदा पथकांनी पत्रकार परिषदेत दिली माहिती. संपूर्ण देशभरात दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. येत्या 27 ऑगस्टला दहीहंडी उत्सव साजरा होणार आहे. मात्र 8 दिवस शिल्लक असताना अजून सुद्धा गोविंदा पथकांचे इन्शुरन्स काढण्यात आलेले नाही. या संदर्भात मंगळवारी ठाण्यातील शासकीय विश्रामगृहात सर्व गोविंदा पथकांच्या उपस्थितीत पत्रकार परिषद पार पडली. महाराष्ट्र शासनाने 75,000 गोविंदाचा इन्शुरन्स जाहीर करण्यात आला आहे. मात्र कमी दिवस शिल्लक असताना अद्यापही गोविंदा पथकांना इन्शुरन्स मिळाले नाही. त्यामुळे ही बाब मनसे नेते पालघर ठाणे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांच्या लक्षात येताच तातडीने ५,००० गोविंदांचा इन्शुरन्स ठाणे जिल्हा दहीहंडी असोसिएशनच्या माध्यमातून काढण्यात येईल. त्यामुळे सर्व गोविंदा पथकांनी अविनाश जाधव यांचे आभार मानले. शासनाच्या वतीने इन्शुरन्स जाहीर होतो, मात्र या इन्शुरन्सचा उपयोग बालगोपाळांना होतोय का? सराव करताना अनेक बालगोपाळांना इजा होते, मात्र तेव्हा इन्शुरन्स मिळत नसल्याने अनेक गोविंदा पथकांनी खंत व्यक्त केली आहे. त्यामुळे दहीहंडी उत्सवाच्या एक महिन्याआधी गोविंदा इन्शुरन्स अर्थात गोविंदा विमा कवच पथकांना मिळावा अशी मागणी सर्व पथकांनी केली आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केले की यावर्षी महाराष्ट्रातले 60 गोविंदा पथक स्पेनला पाठवणार आहे. 60 गोविंदा पथक यांची निवड कुठल्या पद्धतीने केली जाईल, त्यासाठी काय अटी असतील याची नियमावली तयार करण्यात यावी अशी मागणी यावेळी पत्रकार परिषदेत करण्यात आली.
आम्ही आपल्या माध्यमातून सर्व गोविंदा पथकांना, ठाण्यातील सर्व गोविंदा पथकांना आवाहन करतो की ह्या वर्षी जो विमा कवच आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष माननीय अविनाश जाधव साहेब यांच्या स्वखर्चाने ठाण्यातील 5000 गोविंदांचा इन्शुरन्स ते आपल्याला काढून देणार आहेत.
कोणती विनंती?
त्याबद्दल आम्ही सर्व ठाण्यातील गोविंदा पथकांच्या वतीने अविनाश जाधव साहेबांचे आभार मानतो. शासनाशी पाठपुरावा केला, स्वतः खासदार डॉक्टर एकनाथ शिंदे, आपलं खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांची भेट घेतली. श्रीकांत शिंदे साहेबांनी सुद्धा ओरिएंटलचे मॅनेजर आहेत सचिन खानविलकर यांच्याशी दूरध्वनीवरनं संपर्क केला. त्यांनाही सांगितलं की ठाण्यातील जे गोविंदा पथक यांचा इन्शुरन्स आपण काढावा. पण इन्शुरन्स कंपनी आम्हाला असं सांगते की ज्या संस्थेला दिलेला आहे त्या संस्थेकडे तुम्ही जा, ते त्या अर्जाची पडताळणी करतील आणि त्यानंतर आम्ही आपल्याला इन्शुरन्स काढून देऊ. पण ती संस्था कुठली बोगस आहे, एक महिन्यापूर्वी ती रजिस्टर करते, त्यांचा गोविंदा पथकांशी संबंध काय? महाराष्ट्रातल्या कुठल्या गोविंदा पथकांना विश्वासात घेतलं? आणि महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशन म्हणून जे नाव देतं, महाराष्ट्र राज्य हे नाव देऊच शकत नाही नियमाने, असं सर्क्युलर आहे. आणि जी रजिस्टर केली धर्मदाय आयुक्ताकडे महाराष्ट्र शासनाचं असं कुठलाही पत्र नाही की त्यांना यांना मान्यता दिली म्हणून.
शासनाने 75,000 गोविंदा पथकांची जी काय रक्कम आहे ती त्या संस्थेच्या खात्यात अकाउंटला गेलेली आहे. मग जर का ती पैसे शासन देतंय, मग ह्या लोकांना गोविंदा पथकांचा इन्शुरन्स काढायला हरकत काय? हे काय यांच्या ही संस्था काय यांच्या खिशातले पैसे देत नाहीये? मग तुम्ही त्याला नियमाने अटी का ठेवता? आपल्या माध्यमातून आम्ही शासनाला विनंती करतो की जेणेकरून आपण डायरेक्ट ओरिएंटल इन्शुरन्सवाल्यांना गाईडलाईन द्या की जे गोविंदा पथक तुमच्याकडे अप्रोच होतात त्यांचे इन्शुरन्स काढा म्हणून. गेल्या वर्षी आम्ही तेच सांगितलेलं शासनाच्या प्रतिनिधींना की जर का शासन आमचा इन्शुरन्स करतोय तर शासनाचा भाग आहे की त्यांना ओरिएंटल कंपनीला पत्रव्यवहार करणे की जे गोविंदा पथक डायरेक्ट तुमच्याकडे येतील त्यांचा इन्शुरन्स तुम्ही करून द्या म्हणून. मला शासनावर आमचा आरोप नाही आहे. ज्या संस्थेला महाराष्ट्र राज्य दहीहंडी गोविंदा असोसिएशन ज्या संस्थेच्या नावाने जो GR काढलेला आहे त्यांना आमचं हे त्यांच्यावर आमचा आरोप आहे. ती संस्था काय करते, त्यांच्याकडे जे गोविंदे पथक आहेत त्यांचा फक्त इन्शुरन्स करते. यामुळे दोन अपघात घडले, एक ठाण्यात घडलं, एक खारला घडलंय. आज जो ठाण्यात अपघात घडलाय त्याची जबाबदारी घेणार कोण?